शॉकिंग आहे सगळ्यांसाठी, प्रत्येक 7 मिनिटाला एक वैवाहिक पुरुष आत्महत्या करतोय भारतामध्ये. प्रत्येक 7 मिनिटाला. पुरुषांच्या केस कोण रिपोर्ट करणार? जरी तो पोलीस स्टेशनला जरी गेला तर त्यालाकडे पहिल्यांदा हसतात, काय तू बायकोचा मार खाल्लास, म्हणजे असं बोललं जातं का? फॅक्ट आहे सर. म्हणजे तुम्ही जर आज कुठेही तुमच्या आजूबाजूच्या 25 मित्रांना किंवा कुठल्याही ओळखीच्या 25 लोकांना विचारा, त्या 25 मधला एक मित्र तरी म्हणेल, हो मी बायकोचा छळ सहन करतोय. ऍक्च्युली ना, जर आज सगळ्यात मोठा गोष्ट डेटा वाईज मी सांगायला गोष्ट केलो ना, शॉकिंग आहे सगळ्यांसाठी, प्रत्येक 7 मिनिटाला एक वैवाहिक पुरुष आत्महत्या करतोय भारतामध्ये. प्रत्येक 7 मिनिटाला. आज 498 कायदा हा बनवला गेला, त्याचं जस्ट एक शॉर्टमध्ये त्याचं डिस्क्रिप्शन सांगतो की बघ, हुंड्यासाठी छळ, म्हणजे एखाद्या स्त्रीला लग्न झाल्यानंतर हुंड्यासाठी छळ झाला असेल तर त्या कायद्याअंतर्गत ती दाद मागू शकते. आणि हा IPCचा कलम आहे, IPC 498A. IPC 498Aच्या मागच्या 25 वर्षाच्या काळामध्ये, 25 वर्षाच्या काळामध्ये जर तुम्ही केसेस फायलिंग बघितलं आणि त्याच्यातलं ॲक्विटल रेट बघितला, ॲक्विटल म्हणजे निर्दोष मुक्तता झाली तिथं त्या केसमध्ये 92%. आणि हा डेटा मी तुम्हाला सगळा सांगतोय ना, NCRBचा डेटा आहे. 92% केसमध्ये निर्दोष मुक्तता झालेली आहे. रेप केस सगळं आपण बघतो ना, म्हणजे तुम्ही 4 वर्ष तुम्ही छानपैकी एकत्र राहताय आणि नंतर बाबा काहीतरी डिस्प्यूट झालाय म्हणून तुम्ही वेगळे झालात आणि मग तू रेप केस फाईल करते. आता ह्याच केसमध्ये जर वुमनला वाटत असेल की मला याच्यासोबत राहायचंच नाहीये, तो तिचा कॉल आहे, तो तिचा फ्रीडम आहे, ती दुसरीकडे जाऊन लग्न करू शकते. मग तसाच मेलचा किंवा पुरुषाचा नाही हक्क, मी नाही राहू शकतो तुझ्यासोबत ह्याच्या पुढे 4 वर्षानंतर, मग ही केस पुढे रेपमध्ये कन्वर्ट होते.